जिल्हा परिषद शाळा देवगाव ने साजरी केली आषाढीची वारी. जिल्हा परिषद शाळा या अनेक विविध उपक्रम राबवून मुलांमध्ये प्रेरणा निर्माण करतात. अशीच एक जिल्हा परिषद ठाणेमधील देवगाव शाळा, तालुका मुरबाड, जिल्हा स्तरावर व राज्यस्तरावर विविध उपक्रमात सहभागी होऊन प्रमाणपत्र मिळवलेली शाळा आहे. तसेच इतरत्र पटसंख्या घसरत असताना 2025 पर्यंत 27.82% पटसंख्या वाढवणारी शाळा. दरवर्षीप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आषाढी वारीत जणू शिक्षक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी प्रत्यक्ष गावातच साजरी केली. मुलांमध्येच विठ्ठल तर कुणी रुक्मिणी तर नामा, तुका आणि चोखोबा. मुलांनी सुमधुर आवाजात अभंग म्हणून ताल धरून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. रिंगण धरून अनोखा उत्सव साजरा केला. चिमुकल्यांनी पारंपरिक वेशभूषा करून डोईवर तुळस ठेवून न थकता ग्रामप्रदक्षिणा केली. गावातल्या सुवासिनींनी मुलांचं औक्षण केलं. गावकऱ्यांनी मुलांना खाऊ तर कुणी शैक्षणिक साहित्य दिलं. सदर शाळेला जिल्हास्तरीय नाट्यस्पर्धा, स्काउट गाईडमध्ये प्रथम क्रमांक तर शासनाच्या दिशा प्रोजेक्टमध्ये सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून सन्मानपत्र मिळाले. तसेच तंबाखूमुक्त शाळा तसेच अनेक उपक्रमात सहभाग तसेच प्रमाणपत्र मिळाले. शाळेच्या मुख्याध्यापिका दीपश्री इसामे तसेच दिंडीचे आयोजन करण्यात शाळेचे शिक्षक एकनाथ देसले, नितीन घागस, निळकंठ व्यापारी, नंदिनी सरनोबत, पौर्णिमा भोईर, प्रतिभा नागरगोजे यांनी नियोजन केलं.